स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये लीड रोल प्ले करणारा सागर तुम्हाला माहीतच असेल. चला तर आज जाणून घेऊया याच सागरबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. सागरचे खरे नाव राज हंचनाळे आहे. त्याचा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णव साली कोल्हापूर, महाराष्ट्रामध्ये झाला. त्याने त्याचे कॉलेज आणि शाळेचे शिक्षण कोल्हापूरमधूनच पूर्ण केलेले आहे. शिवाय तो एक कॉम्प्युटर इंजिनियरसुद्धा आहे. शिक्षण संपल्यानंतर त्याने काही दिवस नोकरी दिली व शिवाय भरपूर मालिकेचे ऑडिशनसुद्धा देऊ लागला. कारण कॉलेजमध्ये असतानासुद्धा तो भरपूर स्टेज शोमध्ये परफॉर्मसुद्धा करायचा. कॉलेजमध्ये असताना इंटर कॉम्पिटिशन कॉलेजमध्ये सुद्धा तो भाग घ्यायचा, ज्यामुळे त्याची ॲक्टिंगची आवड निर्माण झाली. परंतु त्याला पहिला ब्रेक मिळाला तो म्हणजे तुझ्यात जीव रंगला या मालिकेपासून. तुझ्यात जीव रंगला या मालिकेचे शूटिंग कोल्हापूरला असल्यामुळे त्याला तो ब्रेक इझिली मिळाला. या मालिकेमध्ये त्याने सनीदादाचा रोल प्ले केलेला होता. दोन हजार एकोणीस साली त्याने मॉली डेसवाल या पंजाबी मुलीसोबत लग्न केले. दोघेही जण कॉलेजपासनं एकमेकांना ओळखत असल्यामुळे दोघांमध्ये खूप चांगली मैत्री होती आणि त्यानंतर दोघेही प्रेमात पडले आणि दोन हजार एकोणीस साली दोघांनीही लग्न केले. मॉली डेसवाल हे एक फिटनेस ट्रेनरसुद्धा आहे. त्या दोघांच्याही घरी जिम असल्यामुळे सकाळी उठून दोघेही जिम करतात. शिवाय राज हंचनाळेसुद्धा नेहमीच फिटनेसमध्ये कडे लक्ष देत असतो. त्याचे आई वडील कोल्हापूरला राहत असतात. शिवाय मुंबईला राज आणि त्याची बायको मोली हे दोघंच राहतात. आता ते लवकरच बाळाचा सुद्धा विचार करणार असे त्याने त्याच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेले आहे. राज दर महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये कमवतो. शिवाय अनेक मालिकासोबत तो नाटकांमध्ये सुद्धा काम करत असतो. त्यापैकी त्याचे फेमस नाटक आहे गेले ढगात. शिवाय जीवाची होती या काही खालीही यासुद्धा मालिकेमध्ये त्याने परफॉर्म केलेलं होतं, जी सोनी मराठीवर प्रदर्शित झालेली होती. राज आता सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सागरची भूमिका साकारत आहे. तुम्हाला सुद्धा सागर आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.